हार्दिक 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 शुभेच्छा. आज मी तुम्हाला वांगी पिकामध्ये आता पाऊस शेतकरी मित्रांनो पूर्ण महाराष्ट्रभर पावसाचे प्रमाण कमी झालेले आहे. पावसानंतर वांगी पिकामध्ये शेतकरी मित्रांनो महत्त्वाच्या औषधाचे आणि आपल्याला स्प्रेचं शेतकरी मित्रांनो नियोजन सांगणार आहे. वांगी पिकामध्ये शेतकरी मित्रांनो पाऊस पडून आता शेतकरी मित्रांनो पावसाचे प्रमाण कमी झालेले आहे आणि सुरुवात झालेली आहे आता पाटे पडणाऱ्या दवावर ज्या उपाययोजना कराव्या लागतात आणि वांगी पिकामध्ये महत्त्वाच्या ज्या गोष्टी शेतकरी मित्रांनो वापर केल्या पाहिजेत, बुरशीनाशकाचा वापर, कीटकनाशकाचा वापर, फुलकळीसाठी वापर, ड्रीपमधून शेतकरी मित्रांनो कीटकनाशकाचा वापर, त्याच्यासाठी आपण शेतकरी मित्रांनो वारंवार व्हिडिओ करतच असतो. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी वांगी पिकातील महत्त्वाची माहिती देतच असतो. आपल्या वांगी पिकामध्ये शेतकरी मित्रांनो सेटिंग बघा, 100% फळ पोकरणाऱ्या अळीवर आपण शेतकरी मित्रांनो विजय मिळवलेला आहे. आणि आपल्या वांगी पिकाची काळोखी क्वालिटी बघा. आपण ही अमावस्याला 2 तारखेला जी अमावस्या होती, 2/9/2024 रोजी जी अमावस्या होती, त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण जो कीटकनाशकाचा जो वापर केला होता त्यामध्ये महत्त्वाचा आपण कीटकनाशकाचा वापर केलेला आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाचे म्हणजे शेतकरी मित्रांनो BSF कंपनीची आपण एक्सपोनस, BSF कंपनीचे शेतकरी मित्रांनो एक्सपोनसचा वापर केलेला आहे आपण 100 लिटरसाठी 17 ml, त्यामध्ये स्टिकर सायट्रिक ॲसिडचा वापर करून शेतकरी मित्रांनो आपण त्यांचा स्प्रे घेतलेला आहे. सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो. त्या एका कीटकनाशकामध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला फळ पुकारणारे अळी, थ्रिप्स या सर्व गोष्टीचं शेतकरी मित्रांनो एका स्प्रेमध्ये शेतकरी मित्रांनो नियोजन होते. त्यामुळे आपण ह्या वेळेला शेतकरी मित्रांनो एक्सपोनसचा वापर केलेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो दव पडून जे वांगी पिकामध्ये आणि आपल्याला जे करपा ह्याच्यासाठी शेतकरी मित्रांनो आपण बुरशीनाशकामध्ये आपण एक चांगल्या आणि शेतकरी मित्रांनो विश्वासू बुरशीनाशकाचा वापर केलेला आहे. त्यामध्ये आपण शेतकरी मित्रांनो धानुका कंपनीची कोनिका, त्याच्यामध्ये कासुगी मायसेन आणि कॉपर ऑक्झिक्लोराईड हे शेतकरी मित्रांनो घटक येते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो आपल्या वांगी पिकामध्ये जो वल्ला करपाने काळे डाग येतात पानावरती, देठावरती, त्यासाठी शेतकरी मित्रांनो 100% जर आपल्याला जर ते डाग देठावरती डाग जर नको असतील तर आपल्याला शेतकरी मित्रांनो पावसाळी हंगामामध्ये शेतकरी मित्रांनो ह्या उत्पादनाचा वापर करायचा आहे. ह्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो आपल्या वांगी पिकामध्ये पानावरती करप्या, पानावरती डाग येणे ह्या समस्या शेतकरी मित्रांनो होत नाहीत. त्याच्यासाठी आपण जे नियोजन केले त्याचे बघा सुंदर रिझल्ट आपल्या प्लॉटवरती आलेले आहेत. आणि आमच्या मिरजपूर्व भागामध्ये शेतकरी मित्रांनो पावसाचे प्रमाण जास्त होते, तरी आपण जे आपण सुंदर नियोजन केले त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटवरती आलेले आहेत. फुलकली बी शेतकरी मित्रांनो जबरदस्त आहे. आपण वारंवार अतिरिक्त नत्र वाढ, किडीचं नियोजन, फळ पोकणाऱ्या अळीचं नियोजन आणि विल्टिंग या बरेच समस्यावरती शेतकरी मित्रांनो आपण व्हिडिओ करत असतो. ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन कन्सल्टिंग घ्यायचं आहे त्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. महाराष्ट्रभर आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो. कन्सल्टिंगच्या माध्यमातून सुंदर रिझल्ट आपण महाराष्ट्रभर शेतकऱ्यांना काढून दिलेले आहेत. व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुमच्या प्लॉटचे फोटो पाठवायचे आणि त्या प्लॉटवरचे शेतकरी मित्रांनो आपण जे शेड्यूल काढून देतो ते शेड्यूलच्या माध्यमातून सुंदर रिझल्ट आपण शेतकऱ्यांना काढून दिलेले आहेत. आणि आपल्या प्लॉटचे पण कंडिशन बघा.
नवीन आले शेतकऱ्यांना प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करून घ्या. पावसानंतर ज्या उपाययोजना आहेत त्या उपाययोजनेची थोडक्यात माहिती मी शेतकरी मित्रांनो तुम्हाला आता दिलेली आहे. परत एकदा नवीन आले शेतकऱ्यांना मी परत एकदा माहिती शेतकरी मित्रांनो सांगतो. 2 सप्टेंबर 2024 रोजी शेतकरी मित्रांनो वांगी पिकामध्ये आपण महत्त्वाचे म्हणजे आमोशाला सुरुवात झाली. त्या आमोशामध्ये शेतकरी मित्रांनो आपण उग्रवासाची औषधं, त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो अंडीनाशक ह्याचा शेतकरी मित्रांनो आपण योग्य वापर केला. त्यामध्ये आपण BSF कंपनीचं शेतकरी मित्रांनो जे मार्केटमध्ये आता सगळ्यात जास्त जे म्हणजे माझ्या हिशोबाने आपल्या फळ पोखरणाऱ्या अळीवर 100% जर आपल्याला व्यवस्थापन करायचं असेल तर शेतकरी मित्रांनो आपण एका उत्पादनाचा वापर केलेला आहे. त्याच्यामध्ये आपण शेतकरी मित्रांनो BSF कंपनीचा एक्सपोनस, BSF कंपनीचा एक्सपोनसचा वापर केलेला आहे. एक्सपोनस 100 लिटरसाठी 17 ml, त्यामध्ये स्टिकर सायट्रिक ॲसिडचा वापर केल्यामुळे शेतकरी मित्रांनो आपल्याला फळ पोखरणाऱ्या अळीवरती सुंदर रिझल्ट आणि ते एकाच औषधामध्ये शेतकरी मित्रांनो थ्रिप्स लाल कोळीवर नाही काम करत शेतकरी मित्रांनो, थ्रिप्स आणि फळ पोखरणाऱ्या अळी आणि अळीतली सगळ्या सर्व प्रकारच्या अळीवरती शेतकरी मित्रांनो 100% काम करतं. त्यातला घटक बिटक सांगण्याची काही शेतकरी मित्रांनो गरज नाही. आपल्याला जे आपण औषध कंपनीच्या नावासहित सांगितलेले घटक बिटक शेतकऱ्यांना सांगून त्याचा काही फायदा होत नाही. आपण शेतकरी मित्रांनो डायरेक्ट नावासहित सांगितलेले. आणि शेतकरी मित्रांनो पावसानंतर जी दवाला सुरुवात झाली आहे त्या दवावर आपल्याला शेतकरी मित्रांनो महत्त्वाच्या जे बुरशीनाशकाचा वापर करायला पाहिजे. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण एका दर्जेदार उत्पादनाचा वापर केलेला आहे. त्यामध्ये आपल्याला जे वांगी पिकामध्ये करपा, देठावरती डाग येणे, पानावरती डाग येणे ह्या समस्या शेतकरी मित्रांनो जर दिसत असतील तर शेतकरी मित्रांनो आपण धानुका कंपनीची कोनिका शेतकरी मित्रांनो 100 लिटरसाठी 100 ग्रॅम, त्यामध्ये M45 100 लिटरसाठी 200 ग्रॅमचा शेतकरी मित्रांनो वापर करावा लागतो. त्यामुळे आपल्या वांगी पिकामध्ये पानावरती कुठेही शेतकरी मित्रांनो आपल्याला करप्याचे डाग किंवा देठावरती करप्याचे डाग दिसत नाही. ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन कन्सल्टिंग घ्यायचे त्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. महाराष्ट्रभर आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो. कन्सल्टिंगच्या माध्यमातून सुंदर रिझल्ट करून दिलेले आहेत. आपला यूट्यूब चॅनल व्हिजिट करा, त्याच्यावरती सोशल मीडियाच्या माध्यमातून आनंदी समाधानी शेतकऱ्याच्या मुलाखती आहेत. मुलाखतीमध्ये शेतकऱ्यांचा नंबर, शेतकऱ्याचा प्लॉट आपण शेतकरी मित्रांनो टाकलेला आहे. त्या मुलाखती बघा, शेतकऱ्याशी कॉन्टॅक्ट करा आणि मगच आपल्याकडे प्लॉट ऑनलाईन कन्सल्टिंगसाठी बुकिंग करा. आपल्या प्लॉटची कंडिशन बघा शेतकरी मित्रांनो. नमस्कार नमस्कार. आवाज आणि व्हिडिओ क्वालिटी कशी आला जरा कमेंट करून सांगा.
यावर्षी पावसाचे प्रमाण भरपूर राहिल्यामुळे शेतकरी मित्रांनो आपल्याला ज्या पाहिजे तसं शेतकरी मित्रांनो उत्पन्न घेता येईना झाले का तर कळी ड्रॉपिंग, औषध मारायला ट्रॅक्टर न चालणे या समस्या शेतकरी मित्रांनो जाणवत आहेत. तरी पण आपण शेतकरी मित्रांनो आपण जबरदस्त नियोजन केलं आहे, त्याचे सुंदर रिझल्ट आलेले आहेत. आपल्या प्लॉटची कंडिशन आवडली तर लाईक करा, नवीन शेतकऱ्यांना प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करून घ्या. वारंवार आपण वांगी पिकाची, कारली पिकाची, मिरची पिकाची वारंवार आपण लाईव्हच्या माध्यमातून व्हिडिओ करत असतो. त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांना आपण काढून दिलेले आहेत. आपल्या प्लॉटची कंडिशन बघा. आवाज आणि व्हिडिओ क्वालिटी कशाला जरा कमेंट करून सांगा. वांगी पिकामध्ये शेतकरी मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो आपल्या डेटाची क्वालिटी जर असेल तर शेतकरी मित्रांनो आपल्या वांग्याला भरपूर रेट लागतो. त्याच्यासाठी आपल्याला शेतकरी मित्रांनो जे आपण नियोजन करतो, आपण जे बुरशीनाशकाचं, कीटकनाशकाचं, लाल कोळीवर आपण औषधाचं, ड्रीपमधून कीटकनाशकाचा वापर, ह्या शेतकरी मित्रांनो महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी वारंवार केल्यामुळे आपल्या वांगी पिकामध्ये सुंदर रिझल्ट आलेले आहेत शेतकरी मित्रांनो. आणि आपण जे कन्सल्टिंगला आपल्याकडे प्लॉट आहे त्या बी प्लॉट शेतकरी मित्रांनो 100% आपण सुंदर रिझल्ट आपण महाराष्ट्रभर काढून दिलेले आहेत. वांग्याची क्वालिटी बघा शेतकरी मित्रांनो, आणि 100% आपण फळ पुकारणाऱ्या अळीवर शेतकरी मित्रांनो जे औषध आपण जे शेड्यूलचा वापर करतो त्याचे सुंदर रिझल्ट आलेले आहेत. ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन कन्सल्टिंग घ्यायचे त्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. महाराष्ट्रभर आपण शेतकरी मित्रांनो ऑनलाईन कन्सल्टिंग करतो, त्याचे सुंदर रिझल्ट आलेले आहेत. धन्यवाद मॅडम, तुम्ही कमेंट करून सांगितले की आवाज आणि व्हिडिओ क्वालिटी छान आली म्हणून. धन्यवाद, धन्यवाद मॅडम. तुम्ही कुठून व्हिडिओ बघताय आणि तुम्ही वांगी शेती करत असेल तर त्याचे शेतकरी कमेंट करा. पावसानंतर शेतकरी मित्रांनो आपल्या भाजीपाल्यामध्ये आता शेतकरी मित्रांनो निसर्गानं आता नवीन चालू केलेलं आहे, म्हणजे दव पडायला चालू झालेले आहे. त्या दवामुळे शेतकरी मित्रांनो आपल्या वांगी पिकामध्ये असू दे, भाजीपाला टॅमॅटो असू दे, मिरची पिकामध्ये असू दे, करप्याचे प्रमाण वाढते. त्याच्यासाठी शेतकरी मित्रांनो जबरदस्त कीटकनाशकाचा योग्य वापर करायला चालू करा. आपण आता दाखवलेले दोन प्रोडक्टचा वापर करा. धानुकाचे शेतकरी मित्रांनो कोनिका हे शेतकरी मित्रांनो उत्पादनाचा वापर करा. सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपल्या मिरची पिकामध्ये बी आलेले आहेत. म्हणजे कन्सल्टिंगला प्लॉट आहेत त्या शेतकऱ्यांना पण आपण सुंदर रिझल्ट आपण शेतकरी मित्रांनो धानुका मारल्यानंतर आलेले आहे. ज्या शेतकऱ्यांनी धानुका मारले नाही, हे का कोनिका मारले नाही, त्या शेतकऱ्यांनी प्लॉटला प्लॉट शेतकरी मित्रांनो लागून होते. ज्या शेतकऱ्यांना आपल्या जे शेड्यूलमध्ये कोनिकाचा वापर केला तर त्या प्लॉटमध्ये कुठेही करपा आला नाही. आणि एका शेतकऱ्याने दुसऱ्या उत्पादनाचा वापर केला तर त्यांच्या डेटावरती सुंदर असं शेतकरी मित्रांनो करपा डाग आले ते शेतकरी मित्रांनो. आपल्या मालाची क्वालिटी बघा शेतकरी मित्रांनो.
ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन कन्सल्टिंग घ्यायच्या वांगी पिकाबद्दल त्यांना लवकरात लवकर आपल्याकडे प्लॉट बुक करा. महाराष्ट्रभर पण ऑनलाईन कन्सल्टिंग चालू आहे. तुमच्या प्लॉटचे फोटो आपल्याला व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाठवा. त्या प्लॉटचे आपण कंडिशन बघून त्याला शेड्यूल काढून देतो आणि शेड्यूलचा वापर करा. 15 दिवसाचे शेड्यूल असते आणि सुंदर रिझल्ट आपण काढून दिले. तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती जावा. आपण आनंदी आणि समाधानी शेतकऱ्याच्या 5 ते 6 मुलाखती आहेत. पाक नागपूरपर्यंत आपण शेतकरी मित्रांनो कन्सल्टिंग केलेले आहे. त्या कन्सल्टिंगचे सुंदर रिझल्ट शेतकऱ्याला आपण काढून दिलेले आहेत. त्या शेतकऱ्याचा नंबर आहे, त्या नंबरवरती कॉल करून आपल्या कन्सल्टिंगबद्दल चर्चा करा, मगच आपल्याकडे प्लॉट बुक करा. धन्यवाद. मी लाईव्ह थांबवतो.